जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत माहिती घेणार आहोत, मैदानी चाचणी कधीपर्यंत येऊ शकते, अजून आपल्याजवळ किती वेळ शिल्लक आहे, त्याचबरोबर मराठा आरक्षण ए सी बी सीचा दाखल्याचं काय झालं, या संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सर्वात आधी आपण मुद्दा मुद्दा घेणार आहोत मैदानी चाचणी कधी होईल तुमची एकंदरीत. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, फॉर्म भरण्याची जी काही मुदत आहे ती मुदत पंधरा एप्रिल पर्यंत आहे. ओके, पंधरा एप्रिल पर्यंत आहे. आणि जर आपण इतर जिल्ह्याचा फॉर्मचा विचार केला तर सगळ्याच ठिकाणी जवळपास फॉर्म काय येत आहेत, कमी येत आहेत. फॉर्म कमी येत आहेत याचा अर्थ काय मित्रांनो, तुम्हाला पोलीस बनण्याचं सर्वात मोठी संधी तुम्हाला आता मिळालेली आहे. सतरा हजार जागा आहेत आणि सर्वात इम्पॉर्टंट त्याने काम केलेलं आहे, डबल फॉर्म पूर्णपणे बंद आहे. डबल फॉर्म बंद असल्यामुळे तुम्हाला खूप मोठी संधी मिळालेली आहे. आता आता जरी तुम्ही प्रॅक्टिसला सुरुवात केली, आता जरी तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलं तरी सुद्धा तुमचं ग्राउंड आणि लेखी दोन्ही पण कव्हर होऊ शकते. हार तर बिलकुल मानायचं नाही मित्रांनो, शेवटच्या क्षणापर्यंत लढायचं आहे. तर पहा, एकंदरीत मैदानी चाचणी कधीपर्यंत अंदाजित आपण सांगू शकतो. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभा याची निवडणुका चालू आहेत, आचारसंहिता चालू आहेत, याची निवडणुका लवकरच चालू होऊन जाईल. म्हणजे लोकसभेची ज्यावेळेस निवडणूक संपेल त्यावेळेस आपला पोलीस भरतीचा मैदानी चाचणीचा नियोजन केलं जाईल. आणि नियोजन केलं जाईल याचा अर्थ मित्रांनो, साधारणतः अजून सुद्धा एप्रिल महिना पुढे पाऊस पण सुरू होतोय, कदाचित पावसाळ्यात भरती होऊ शकते आणि नाही पण होऊ शकत, म्हणजे जरा उन्नीस बीस आहे. पण याच्या अगोदरचा जर आपण रेकॉर्ड बघितलं, दोन हजार चौदाचा जर रेकॉर्ड बघितला तर ते पावसाळ्यामध्ये भरती झालेली आहेत. असं नाही की झालेल्या नाहीत, असं नाहीये, भरत्या झालेल्या आहेत, आत्ता पण होऊ शकते. साधारणतः जरी आपण कमीत कमी पकडलं तर माझ्या माहितीनुसार एक अंदाजित तारीख जर पकडली तर ऑगस्ट महिन्यापासून भरती प्रक्रियेला सुरुवात होऊ शकते, मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते ऑगस्ट महिना. म्हणजे अजून सुद्धा तुमच्याकडे एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे जवळपास चार ते सहा महिने तुमच्या हातामध्ये आहे. आणि या चार ते सहा महिन्यामध्ये पोलीस भरतीचं तुम्ही संपूर्ण तयारी करू शकता, अगदी मैदानी चाचणीची सुद्धा. त्यामुळे वेळ आहे आणि त्या वेळेनुसार तुम्हाला आता प्रोग्रेस करायचा आहे. बघा, हे अंदाजित तारीख आहे.
पण मित्रांनो, असे पण गाफील राहू नका की भरती चार पाच महिन्यानंतर होणार आहे, मग आतापासूनच प्रॅक्टिस करून काय फायदा, पुढे जाऊन प्रॅक्टिस करूया करूया. तर असं गाफीलमध्ये राहू नका. बघा, जरी भरतीला चार ते सहा महिने बाकी असतील तरी पण सरकारचा काहीच भरोसा नाही. तुम्ही कधी कोणी विचार केला होता का शिवसेना काँग्रेसमध्ये जाऊन मिळणार, किंवा अर्धी अर्धी शिवसेना बीजेपी मध्ये, अर्धी शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक येऊन बीजेपी मध्ये मिळणार, असं कधी तुम्ही विचार तरी केला होता का? पण काही घडू शकतं, या सरकारामध्ये काही घडू शकतं, म्हणून काही भरोसा नाही. झालंच सगळं प्रक्रिया वगैरे सगळं कंप्लीट झाल्या तरी जुलै ते जून महिन्यामध्ये सुद्धा ग्राउंड चालू होऊन जातील. मग ते जर भरती प्रक्रिया त्यांना कंप्लीट करायचं असेल, मग ते पावसाळा आहे का पाऊस पडतो आहे याचा बिलकुल विचार केला झाला नाही विचार केला झाला नाही डायरेक्ट भरती प्रक्रिया प्रोसेस सुरू करून देणार. लक्षात घ्या, मागच्या वर्षी एवढं कडक उन्हामध्ये सुद्धा भरती प्रक्रिया पार पडलेली आहेत. मार्च एप्रिलच्या उन्हामध्ये भरती प्रक्रिया पार पडलेली आहेत. मग पावसाळ्यात का नाही पडू शकत, तर पडू शकते. त्यामुळे त्याचा काय भरोसा नाही. तरी सुद्धा तुम्हाला त्या अनुषंगाने तयारी करत राहायचंय. नवीन असाल तर तुम्ही आतापासून सुद्धा तयारी करू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, आता पुढचा जो मुद्दा आपण घेणार आहोत तो म्हणजे मराठा आरक्षण. बघा, मराठा आरक्षणाचं सांगायचं ठरलं तर आजपासून तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन करू शकतात मराठा दाखला काढण्यासाठी. त्याच्या संदर्भात काय काय महत्वाचे डॉक्युमेंट्स लागतात ते आपले व्हॉट्सअप ग्रुपला मी पाठवलेलं आहे, तुम्ही तिथं जॉईन करू शकतात. आणि मित्रांनो, एसीबीसीचा दाखला काढण्याची सुरुवात करून टाका तुम्ही. हा दाखला मिळला मिळाला तर तुम्हाला दहा टक्के आरक्षण मिळणार आहे, नाहीतर तुम्ही सरळ सरळ ओपन मध्ये जाणार आहे. ईडब्ल्यू एस मध्ये सुद्धा फॉर्म भरू शकत नाही, अशी प्रोसेस यावर्षी केण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, या प्रोसेसला तुम्ही लागून जा. आणि माझ्या माहितीनुसार अंदाजित जे काही आपल्याला पंधरा एप्रिल लास्ट डेट दिलेली आहे, जर ईसीबीसीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, आणखी फॉर्म भरण्याची वाढ होण्याची शक्यता आहे जर एसीबीसीचा मुद्दा सॉल्व्ह नाही झाला तर. आणि मित्रांनो आता बघा, सरकारने सगळ्यांना कामाला लावलंय, उगाच ऐन भरतीच्या वेळेस एसीबीसीचा दाखला काढलेला आहे. आपलं बरं होतं ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट. या ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट मध्ये तुम जवळपास जे मराठा समाजातील लोक आहेत भरपूर लोकांनी काढून ठेवलं होतं आणि त्यांना त्यांचा फायदा होणार होता, पण हे मध्येच ईसीबीसीचा काढला, त्यामुळे गोंधळ झालेला आहे. आणि विशेष म्हणजे न्यायालयाकडून सुद्धा याच्यावरती काय अजून ऑब्जेक्शन किंवा निर्णय दिलेला नाहीये. त्यामुळे आता भरती व्हायचं आहे, दहा टक्के आरक्षण पाहिजे, ओपन पेक्षा मेरिट कमी पाहिजे, तर तुम्हाला हा एसीबीसीचा दाखला काढल्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही. ओके, बाकी मित्रांनो तुम्हाला मी एवढंच सांगेल, निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह लोकांमध्येच राहा. जे तुम्हाला निगेटिव्ह विचार करत असतील त्यांच्यापासून लांब राहा. आणि यंदा तुम्हाला पोलीसमध्ये कसं भरती होता येईल याचं याच्याकडे लक्ष असू द्या. कारण मित्रांनो डबल फॉर्ममुळे भरपूर फॉर्मचे प्रमाण जे आहे ते कमी झालेलं आहे. आता मागच्या वर्षी अठरा लाख फॉर्म आले होते. ओके, अठरा लाख फॉर्मला आले होते मागच्या वर्षी. या वर्षी जास्तीत जास्त दहा ते बारा लाखापर्यंत फॉर्म जाऊ शकतात, पण सांगू शकत नाही, याच्या पुढेही जाऊ शकतात. एक अंदाजित मी तुम्हाला सांगतो की दहा ते बारा लाखापर्यंत फॉर्म जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला तयारी व्यवस्थित करायची आहे. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.